केंद्र सरकारने डाळीचे भाव नियंत्रणात ठेवण्यासाठी व्यापाऱ्यांकडील साठ्याची माहिती उपलब्ध असावी यासाठी ऑनलाईन पोर्टल सुरू केले. जास्तीत जास्त व्यापाऱ्यांनी आपली नाव नोंदणी करून आपल्याकडील असलेल्या डाळीच्या साठ्याची माहिती अपलोड करावी, तसेच लवकरात लवकर नगरमधील व्यापाऱ्यांनी या पोर्टलचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी हेमा बडे यांनी केले. केंद्र सरकारच्या ऑनलाईन पोर्टलबाबत अहमदनगर जिल्हा पुरवठा अधिकारी हेमा बडे यांनी आडते बाजार व्यापारी असोसिएशनची बैठक घेत मार्गदर्शन केले. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष अशोक गांधी, उपाध्यक्ष गोपाळ मणियार, बाजार समिती संचालक राजेंद्र बोथरा, संतोष बोरा, सहाय्यक जिल्हा पुरवठा अधिकारी मीनाक्षी चौधरी, अन्नधान्य वितरण अधिकारी सपना भवते, इतर अधिकाऱ्यांसह व्यापारी बांधव उपस्थित होते. पूर्वी आपल्याकडील मालाचा साठा आपण कागदावर लिहून सरकारला पाठवत होतो, मात्र आता तंत्रज्ञानाच्या युगात ऑनलाईन पद्धत सुरू झाली आहे. केंद्र सरकारच्या ऑनलाईन पोर्टलवर व्यापारी बांधवांनी आपल्याकडील मालाच्या साठ्याची माहिती भरावी असे यावेळी बोलताना संतोष बोरा म्हणाले. तसेच सर्व व्यापाऱ्यांना ऑनलाईन नाव नोंदणी करणे कायदेशीर बंधनकारक आहे असेही बोरा यांनी स्पष्ट केले.
अधिकारी हेमा बडे, अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालय, अहमदनगर. मी आज जे केंद्र शासनाने डाळीच्या स्टॉक संदर्भात जे लिमिट घालून दिलेले आहे त्या संदर्भात व्यापारी असोसिएशन जे जे व्यापारी आहेत त्यांच्याशी चर्चा करण्यासंदर्भात व स्टॉक लिमिट संदर्भात माहिती देण्यासाठी आलेले आहे. आणि मी सर्व व्यापारी बंधूंना आवाहन करते की त्यांनी जास्तीत जास्त जे केंद्र शासनाचं पोर्टल आहे त्याच्यावर त्यांनी आपले जे स्टॉक आहेत डाळीचे ते वेबसाईटवर अपलोड करावेत आणि दर आठवड्याला ते माहितीचं स्टॉक लिमिट डिक्लेअर करावं आणि त्याच्या स्टॉकच्या बाहेर जर जात असेल तर ते टप्प्याटप्प्यानं ते स्टॉक कमी करण्यात यावे. धन्यवाद.
पद्धत तीच आहे, फक्त आता मोबाईलवर आहे, ऑनलाईन आपल्याला ते करायचं आहे. त्याचप्रमाणे स्टॉक बोर्ड आपण लिहित होतो तो पण आपल्याला स्टॉक बोर्ड अपडेट लिहायचा आहे रोजच्या रोज आणि शासनाला ही माहिती कळवायची. अहमदनगरमध्ये शासनाने जी लिमिट दिलेली आहे त्या लिमिटच्या खालीच आपण सगळे व्यापारी आहोत, यात कुठे तीळ मात्र शंका नाही. परंतु शासनाचे नियम जे आहेत ते पाळले गेले पाहिजेत, म्हणून मॅडम आज इथं येऊन आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. बरेचसे लोक मॅडमना यायला उशीर झाला किंवा आपल्याला मीटिंग सुरुवात करायला उशीर झाला म्हणून बरेचसे लोक निघून गेले, परंतु हे प्रत्येक व्यापाऱ्याला, एक मिनिट साहब, बीच में मत, आपस में मत बोलो.
प्रत्येक व्यापाऱ्याला हे ऑनलाईन करणं कायदेशीर बंधनकारक आहे. आज शासन आपल्या दारी या हिशोबाने हे सर्व शासकीय अधिकारी आपल्या दारात आलेले आहेत. हे केवळ व्यापाऱ्यांकरता आलेले आहेत किंवा उद्या कारवाई करायची वेळ आली तर आपल्या लोकांवर कारवाई कुठं व्हायला नको आणि ह्या उद्देशाने हे आपल्या इथं आलेले आहेत. आता अशीच परवा दिवशी एक मार्केट यार्डला मीटिंग लावलेली आहे. जे लोक आज मीटिंगला नाही आहेत किंवा जे निघून गेलेत किंवा जे आलेले नाहीत, या सगळ्यांनी मार्केट यार्डला परवा दिवशीची मीटिंग जिथं आज इथं आपण जवळजवळ 100 लोकांचं आयोजन केलं, तिथं 300 लोकांचं आयोजन आहे. तर त्या तिथं प्रत्येक व्यापाऱ्यांनी ज्यांचं लॉग इन इथं झालं नाही त्यांनी परत तिथं जा, हे सगळं समजून घ्या आणि हे कायदेशीर आपल्याला सगळ्याला बंधनकारक आहे, हे सगळ्यांनी अगोदर डोक्यात घ्या. किंवा चला नाही जमला काय होतं बघू, सगळे करणार आहेत, मी नाही केलं तर काय होणार आहे, हा तो एकटा माणूस अडकला जाईल आणि एका माणसाकरता परत असोसिएशनकडे तुम्ही हे करताल की बाबा आमचं काहीतरी मिटवून काय करा. तर कृपया अशी वेळ कोणत्याही व्यापारीने आणू नका. हे कायदेशीर आहे म्हणून आपल्याला कायद्यामध्ये राहून याचं पालन करावायचं आहे आणि आपल्या सगळ्यांकरता आहे. तर याच्याकरता प्रत्येकाने याचं पालन करणं गरजेचं आहे.
आली कोणत्याही व्यापाऱ्याकडं या मर्यादेपेक्षा जास्त स्टॉक असेल तरी त्यांनी टप्प्याटप्प्याने कमी करून घ्यावा एका महिन्यात, असे जाहीर निवेदन केलेले आहे. कुठली कारवाई त्याच्यावर होणार नाही. करतो.
मी अशोक गांधी, अहमदनगर आडते बाजार मर्चंट असोसिएशनचा अध्यक्ष. सर्व व्यापाऱ्यांना विनंती करतो की सर्वांनी स्टॉक अपलोड करावा आणि जे आत्ता आपल्याला सप्लाय ऑफिसरने जे आपल्याला सूचना दिल्या आहेत त्याचं तंतोतंत पालन करावं.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.